बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर गुरुवारी मध्यरात्री भीषण हल्ला झाला. या हल्ल्यानंतर त्याची पत्नी आणि अभिनेत्री करीना कपूर हिनं मुंबई पोलिसात आपला जबाब नोंदवलाय. या जबाबातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चोरीच्या उद्देशानं शिरलेला चोर आणि हल्लेखोर हा अत्यंत आक्रमक होता, असं करीना कपूरनं आपल्या जबाबात म्हटलंय. आणि विशेष म्हणजे हा चोर, हा हल्लेखोर सैफ अली खानवर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्यानंतर पसार झालाय, जो अजूनही मुंबई पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. तरी आता चोरीच्या उद्देशानं शिरलेल्या चोरानं करीना कपूर आणि सैफ अली खान यांच्या आलिशान घरातून काय काय चोरलंय याबाबतची माहिती सुद्धा करीना कपूरनं दिली आहे. तिने मुंबई पोलिसांना दिलेल्या जबाबात काय म्हटलंय ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी सांगायचं झालं तर सैफ अली खान हा वांद्र्यातल्या सद्गुरू शरण या इमारतीतील अकराव्या आणि बाराव्या मजल्यावर राहतो. त्याच्या याच घरात गुरुवारी म्हणजे सोळा जानेवारीच्या मध्यरात्री चोर शिरला होता. इमारतीला कडक सुरक्षा व्यवस्था असतानाही तो त्याच्या घरापर्यंत पोहोचला आणि मग तिथे जो सगळा प्रकार घडला तो माध्यमांमध्ये मागील दोन दिवसांपासून चर्चेत आहे. दरम्यान हा हल्ला जिथे झाला तिथून जवळच असलेल्या खोलीत दागिने होते आणि ते दागिने सुरक्षित असल्याची प्रतिक्रिया सैफची पत्नी आणि अभिनेत्री करीना कपूरनं दिली आहे. तर आता मुंबई पोलिसांना दिलेल्या जबाबात करीनानं नेमकं काय म्हटलंय ते समजून घेऊयात. हल्ला करताना हल्लेखोर खूप आक्रमक झाला होता. त्यानं सैफवर अनेकदा वार केले, त्यामुळे आम्ही लगेच बाराव्या मजल्यावर गेलो. आरोपीपासून काही अंतरावरच दागिने होते, पण ते सर्व दागिने तिथेच आहेत असंही करीनानं आपल्या जबाबात स्पष्ट केलंय. तरी या घटनेमुळे करीना कपूर इतकी घाबरली आहे की तिची बहीण करिश्मा कपूर ही तिला आपल्या खारमधील निवासस्थानी घेऊन गेली आहे. तरी करिश्माच्या खार इथल्या निवासस्थानी आता मुंबई पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे. विशेष म्हणजे सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला शोधण्यासाठी मुंबई पोलिसांची तीस पथकं ही त्याच्या मागावर आहेत. घटनेच्या तीन दिवसांनीही अजूनही मुंबई पोलिसांना मुख्य हल्लेखोर, मुख्य आरोपी हा अजूनही सापडलेला नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.